मंडळी, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे असा एक रंगमंच आहे जिथं सत्तेची चढाओढ, गटबाजी, फसवाफसवी, बंडखोरी आणि जनतेच्या नावाने सत्तेवर झगडणं हे काही नवीन नाही. पण जुलै दोन हजार बावीस नंतर जी राजकीय वादळं उठली ती अजूनही थांबलेली नाहीत. शिंदे गटाचं बंड, सत्ता उलथापालथ, शिंदे फडणवीस युतीचा मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी आणि त्यानंतरचा प्रत्येक आठवडा म्हणजे नवीन नाट्य. पण आता दोन हजार पंचवीस उजाडताना जे घडतंय ते महाभारत आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटामध्येच सुरू झालेलं अंतर्गत संघर्षाचं महाभारत. हे महाभारत केवळ खुर्चीसाठी नाही, तर खऱ्या शिवसेनेचं अस्तित्व टिकवण्यासाठी आहे किंवा कदाचित त्यांच्या संपूर्ण अंतासाठीही. आज आपण पाहणार आहोत याच संघर्षाचं मूळ, त्याचे टप्पे आणि भविष्यातले संभाव्य परिणाम. तर नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुम्ही पाहताय स्टारकिडा. सुरुवात होते दोन हजार बावीस मध्ये, जेव्हा एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेविरोधात बंड केलं. त्यांनी चाळीस आमदारांना घेऊन बंड पुकारलं. गुजरात, आसाम, गोवा अशी फिरती राज्य त्यांनी अखेरीस भाजपसोबत युती करून एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. या बंडाने राजकारणाला हादरून टाकलं, कारण लोकांनी ज्या उद्धव ठाकरे यांच्यावर विश्वास टाकून मतदान केलं होतं त्याच सरकारवर त्यांच्या पक्षातीलच नेत्यांनी वळणच घेतली होती. शिंदे गटानं हे बंड जनतेसाठी केलं हे सांगितलं, पण प्रत्यक्षात ही सत्ता मिळवण्यासाठीची चाल होती हे सगळ्यांना दिसून आलं. मुख्यमंत्री झाल्यानंतर सुरुवातीचे काही महिने शिंदे गटासाठी सत्तेचा उत्सव होता. प्रत्येक आमदाराला स्वतंत्र अधिकार, पोलीस सुरक्षा, जिल्हा नियोजनात हस्तक्षेप आणि सरकार आमचं आहे असा आव आणून काम सुरू झाली. पण जसे जसे महिने गेले तसतशी एक गोष्ट स्पष्ट होऊ लागली. या सरकारमध्ये मुख्यमंत्री असूनही शिंदे गटाचे निर्णय स्वतंत्रपणे घेतले जात नाहीत. भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सर्व प्रमुख निर्णय घेत होते आणि शिंदे गटाचे आमदार हळूहळू नाराज होऊ लागले. या नाराजीचं रूपांतर आता अंतर्गत संघर्षात झालं आहे. शिंदे गटाचे अनेक आमदार, खासदार आणि जिल्हास्तरीय पदाधिकारी उघडपणे बोलू लागले आहेत की आमचं ऐकलं जात नाही, विकास कामं रेंगाळली आहेत, भाजप आमचं अस्तित्व संपतोय. त्यातच काही जण परत उद्धव ठाकरे यांच्या गटाकडे बघू लागले आहेत. शिंदे गटात जे नेते बंड करताना सर्वात पुढे होते, उदाहरणार्थ संजय शिरसाट, दीपक केसरकर, गुलाबराव पाटील, त्यांच्याच विधानांमध्ये आता खंत, निराशा आणि भविष्याबाबत शंका दिसू लागल्या आहेत. या संघर्षाला अधिक धार दिली ती दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकांनी. शिंदे गटाला फक्त सात जागा मिळाल्या आणि त्यात त्यांचा केवळ एक खासदार निवडून आला. बाकीच्या जागांवर भाजपचे उमेदवार लढले. हे पाहून एकनाथ शिंदे गटातील नेत्यांनी उघडपणे मत व्यक्त केलं, आमचं काय, आम्ही कोणत्या चेहऱ्यानं, कोणत्या तोंडानं लोकां लोकांकडे जाऊ? हे एक मोठी बाब होती. त्यांनी बंड करून सत्ता मिळवली खरी, पण जनतेने स्वीकारले नेतृत्व अजूनही उद्धव ठाकरे यांचंच आहे हे स्पष्ट झालं.
या सर्व पार्श्वभूमीवर आता शिंदे गटाच्या अनेक जिल्ह्यांतून विरोधाचे सूर उमटू लागले आहेत. औरंगाबाद, नाशिक, ठाणे, पालघर, नागपूर इथल्या स्थानिक पातळीवरचे कार्यकर्ते म्हणत आहेत की आम्ही शिवसैनिक होतो, आता आमचं नाव आहे शिंदे गट, पण ओळख कोणी विचारत नाही. पक्षांच्या कार्यालयामध्ये शुकशुकाट, नेते फक्त शासकीय कार्यक्रमात दिसतात, कार्यकर्ते भरकटलेले. आणि हे दृश्य दोन हजार एकोणीस पूर्वीच्या शिवसेनेपेक्षा फार वेगळं आहे. या सगळ्या गोंधळात आता भाजपनेही आपली रणनीती बदलली आहे. सुरुवातीला जेव्हा शिंदे गटाने बंड केलं तेव्हा भाजपने त्यांना पूर्ण पाठिंबा दिला, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत शिंदे गटाचं अस्तित्व धोक्यात आलं आहे हे पाहून भाजप आता आपली सत्ता स्वतंत्रपणे मजबूत करत आहे. शिंदे गटाची गरज संपली असं भाजपला वाटू लागलंय. त्यामुळे अनेक ठिकाणी भाजप कार्यकर्तेच शिंदे गटाविरोधात उमेदवारी मागत आहेत. म्हणजेच शिंदे गट आता ना घरका ना घाटका झालाय. या सगळ्या पार्श्वभूमीवर मोठा प्रश्न आहे, हे महाभारत कुठे थांबणार? कोणता कुरुक्षेत्र ठरणार शिंदे गटासाठी निर्णायक? याचं उत्तर आहे विधानसभा निवडणुका. जर त्या निवडणुकांमध्ये शिंदे गट स्वतंत्रपणे लढला तर भाजप त्यांना फारशी साथ देणार नाही, आणि जर उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करायची ठरवली तर जनतेला पुन्हा त्यांच्या प्रामाणिकपणाचा प्रश्न पडेल. त्यातच शिंदे गटात फूट पडली तर एकनाथ शिंदेचा पुढचा राजकीय प्रवास फार कठीण होईल. हे महाभारत अजून संपलेलं नाही, पण एका गोष्टीची सुरुवात मात्र झालेली आहे, शिंदे गटाच्या अस्तित्वाचा संघर्ष. हे गट जेव्हा तयार झालं तेव्हा त्यांच्याकडे सत्ता होती, पद होती आणि सत्ताधारी पक्षांचा बॅकअप होता. पण आता हेच गट अंतर्गत वाद, कार्यकर्त्यांची नाराजी आणि जनतेचा पाठिंबा गमावल्याने संकटात आहे. खरी शिवसेना म्हणजे काय? बाळासाहेब ठाकरे यांची विचारधारा, मराठी माणसांचा अभिमान, हिंदुत्वाचा कणा आणि रस्त्यावर उतरून जनतेसाठी लढणारा कार्यकर्ता. शिंदे गटात हे गुण उरले आहेत का, की ते केवळ पदासाठी एकत्र आलेले लोक आहेत? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जनतेने लवकर द्यायची आहेत. शेवटी एवढंच, शिंदे गटाचं महाभारत सुरू आहे, पण यामध्ये दुर्योधन कोण, अर्जुन कोण आणि कृष्ण कोण हे अजून स्पष्ट झालेलं नाही. एक मात्र नक्की, युद्ध थांबणार नाही आणि जो खरा शिवसैनिक असेल तोच या रणात उभा राहील. तर मंडळी, यावर तुमचं मत काय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा राजकीय विषयावर व्हिडिओ पाहायला मिळतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.